Nagpur मधल्या पुट्टेवार हिट अँड रन प्रकरणामध्ये Archana Puttewar यांच्या संपत्तीची चौकशी होण्याची शक्यता आहे. एसीबीकडे अर्चना यांच्या विरोधात तक्रार प्राप्त झाली आहे आणि सासरे पुरुषोत्तम पुट्टेवार यांची सुपारी देऊन हत्या करण्यात अर्चनाचा भाऊ प्रशांत पार्लेवार असे एकूण सात जणांना अटक झाल्यानंतर कारागृहात रवानगी करण्यात आलेली आहे. दरम्यान Archana Puttewar गडचिरोली जिल्ह्याच्या नगर रचना विभागाच्या सहाय्यक संचालक म्हणून काम करताना मोठी संपत्ती जमवल्याची बाबही समोर येते आहे. Nagpur हिट अँड रनचा बनाव रचून सासऱ्याचा खून केलेला होता. Archana Puttewar यांनी सुपारी दिलेली होती. या प्रकरणात सात जणांना अटक केलेली आहे. मात्र Archana Puttewar यांची मोठी संपत्ती असल्याचा सुद्धा आरोप आहे. त्यामुळे आता या संपत्तीची चौकशी होणार आहे. Nagpur मधून ही महत्त्वाची बातमी, या हत्येप्रकरणात सात जणांना आतापर्यंत अटक केली आहे. हिट अँड रन प्रकरण Nagpur मधलं गाजलेलं होतं. पुट्टेवार या Archana Puttewar यांनी आपल्या सासऱ्यांच्या अशा प्रकारे सुपारी देऊन खून केलेला होता. या संपत्तीची आता त्यांची चौकशी सुद्धा होणार आहे. Archana Puttewar यांच्या संपत्तीची चौकशी होईल. एसीबीकडे त्यांच्या संदर्भात तक्रार आता आलेली आहे. सासरे पुरुषोत्तम पुट्टेवार यांची सुपारी देऊन हत्या केलेली होती आणि अर्चनाचा भाऊ प्रशांत पार्लेवार असे एकूण सात जणांना या प्रकरणामध्ये अटकही झाली आहे. कारागृहामध्ये सध्या शिक्षा भोगतात. तर Archana Puttewar गडचिरोली जिल्ह्याच्या नगर रचना विभागाच्या सहाय्यक संचालक म्हणून काम करताना मोठी संपत्ती जमवल्याचा आरोप होतोय.
Zee चोवीस तास.